नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. मुंबईत विधानसभेच्या ठाकरे गटाला सर्वाधिक जागा. आगामी विधानसभा निवडणुकीचे महाविकास आघाडीचे जागा वाटप लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. अशातच आता शिवसेना ठाकरे गटाला मुंबईत सर्वाधिक जागा मिळणार असल्याचे कळते आहे. यामुळे ठाकरे गटात आनंदाचे वातावरण आहे. नुकतेच मुंबईत महाविकास आघाडीची बैठक झाली. यात मुंबईतील छत्तीस जागांपैकी वीस जागा ठाकरे गटाने मागितलेल्या आहेत. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याचे देखील कळते आहे. तर एका जागेवर महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी दावा केलेला आहे. यावेळी महाविकास आघाडीत पेच वाढण्याची देखील शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला किती जागा मिळतील आणि तुमच्या मनातील मुख्यमंत्री कोण? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.